अमोल इंजिनिअरिंग कंपनीत प्रेस मशीनवर काम करताना पस्तीस वर्षीय महिलेच्या हाताचं बोट तुटलं. मात्र कंपनीनं या महिलेला कुठलीही मदत केली नाही. त्यामुळे या महिलेवर आता उपासमारीची वेळ आली आहे.
वाळूज औद्योगिक क्षेत्रातील अमोल इंजिनिअरिंग या कंपनीत प्रेस मशीनवर काम करणाऱ्या पस्तीस वर्षीय आशा रवींद्र देवरे या महिला मजुराच्या डाव्या हाताचे बोट तुटले. सदरील घटना पंधरा दिवसापूर्वी ई सेक्टरमधील प्लॉट नंबर एकतीस मध्ये भाड्याने शेड घेतलेल्या अमोल इंजिनिअरिंग या कंपनीत घडली असून कंपनीच्या लघु उद्योजक मालकाकडून कुठलाही खर्च दिला गेला नाही. तसेच नुकसान भरपाई मिळाली नसल्याने उदरनिर्वाह करताना या महिलेवर उपासमारीची वेळ आली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून काम करणाऱ्या या महिला कामगाराचा दहा टन वजनाचा प्रेस मशीनमध्ये डाव्या हाताचे बोट जाऊन ते निकामी झाले आहे. या प्रेस मशीनची स्प्रिंग लूज झाल्याची माहिती कंपनी मालकांना देऊनही याकडे त्यांनी जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचा आरोप या महिलेने केला आहे. मात्र अद्यापही संबंधित कंपनी मालकाने सदरील महिलेला नुकसान भरपाई आणि उपचाराचा खर्च दिला नाही. या कंपनीतील प्रेस मशीन दोन पार्टनरशिपमध्ये असून दोघांकडूनही हेळसांडपणा होत असल्याची माहिती या महिलेने दिली. मात्र कंपनी मालकाकडून नुकसानीचा खर्च मिळणार असल्याने त्याच्या विरोधात कुठलीही तक्रार पोलीस ठाण्यात दिली नसल्याचे सांगण्यात आले.
मालक अनिल चव्हाण यांच्याकडून न्याय नाही मिळाला तर मी कामगार आयुक्तालयामध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट करणार.